नमस्कार. शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आता रब्बी अनुदान काय झालेलं आहे, शेतकऱ्यांना जाहीर झालेलं आहे. दहा हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे शेतकऱ्यांना तीन हेक्टरची मर्यादा आहे. तर तीन हेक्टरचं काय होणार आहे, अनुदान त्यांच्या खात्यामध्ये दिवाळीच्या आसपास येणार आहे. त्यासाठी मग शेतकऱ्यांना त्यांचे कागदपत्र मागवलेले आहेत विविध सहाय्यकाच्या मार्फत. मग ज्या गावातील जे शेतसुविधा केंद्र असतील, त्याच्यानंतर तलाठी असेल, नंतर आपलं कृषी सहाय्यक असतील, अशा विविध लोकांच्या माध्यमातून कागदपत्र मागवलेले आहेत. Farmer I D, bank passbook, Aadhaar card, mobile number असे काय केलेले आहेत, डिटेल मागवलेली आहेत. कारण रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांना काय होणार आहे, त्याचा फायदा होण्यासाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे त्या खत, बियाणं, त्यानंतर मशागत वगैरे सर्व इतर काही गोष्टीसाठी काय केलेलं आहे, शासनाने अनुदान दिलेलं आहे आणि ते जवळपास दिवाळीच्या आसपास काय होणार आहे, मिळणार आहे. त्यामुळं जवळपास सगळ्याच कृषी सहाय्यकांनी त्यांनी गावातील शेती सुविधा केंद्रावर सांगितलेलं आहे की तुम्ही काय करा, तात्काळ बँक पासबुक, आधार कार्ड काय करायचं आहे, शेती सुविधा केंद्रावर नेऊन द्यायचं आहे आणि त्या योजनेचा आपल्याला काय करायचं आहे, लाभ घ्यायचा आहे. दिवाळीच्या अगोदरच काय होणार आहे, दिवाळीच्या आसपास ते अनुदान दहा हजार रुपये प्रति हेक्टर रब्बी याचं काय होणार आहे, शेतकऱ्याच्या खात्यावर वितरण होणार आहे. त्यासाठी सर्वच गा शेतकऱ्यांनी गावातील जे लोक आहेत, सर्व शेतकरी आहेत, त्यांनी काय करायचं आहे, आपल्या जवळच्या कृषी सहाय्यक आहे त्यांच्याशी काय करायचं आहे, संपर्क करून आपले आधार कार्ड वगैरे डॉक्युमेंट जे आहेत ते त्यांना काय करायचे आहे, द्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला काय होणार आहे, जे अनुदान आहे त्याला विलंब होणार नाही आणि लवकरात लवकर कसं येईल ह्याची काय करायची आहे, व्यवस्था करायची आहे. कारण कृषी विभागामार्फत काय केलेलं आहे, सगळे ते कागदपत्र मागवलेले आहेत. मग तुम्हाला अनुदान ते येणार आहे, ते काय करायचं आहे, शेतीची मशागतीसाठी दहा हजार रुपये प्रति, मग तुम्ही ते ज्वारीचं बियाणं खरेदी करू शकता, करडे असेल, तेलबिया असतील, कोणत्याही, त्यासाठी काय केलेलं आहे, हे दहा हजाराचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काय होणार आहे, दिवाळीच्या आसपास जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपले जे कागदपत्र मागवलेले आहेत कृषी विभागाच्या मार्फत तुम्ही काय करायचं आहे, तात्काळ विलंब न करता काय करायचं आहे, त्यांना नेऊन द्यायचे आहेत. धन्यवाद.